हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे tadaka masala cooking चॅनलमध्ये. तोंडाला पाणी आलं ना? चला तर ही रेसिपी शेअर करूया मग. मी दोन कांदे घेतले आहे, एक खोबऱ्याची वाटी, कोथिंबीर, लसूण, अद्रक, बस इतकं सामान घेतलं आहे मी. खोबरं बारीक करून घेतलं आहे. मंद गॅसवर खोबरं छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मंदच असायला हवा. खोबरं आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे, खमंग भाजलं गेलं पाहिजे. या प्रकारे कमी गॅसवर भाजा तुम्ही. खोबरं जास्त लाल करू नये, सोनेरी रंग होईपर्यंतच भाजावं. झालं आपलं खोबरं भाजून. आता आपण कांदा भाजून घेऊया गॅसवर. त्याच कढईत मी कांदा घेणार आहे. कांदा देखील मी उभा चिरून घेतला आहे. आपल्याला त्याच कढईत भाजायचा आहे कांदा. कांदा देखील थोडा मीडियम लो गॅसवर शेकायचा आहे आपल्याला छान. गावाकडे तर चुलीमध्ये कांदा टाकून भाजला जातो. मी थोडं तेल टाकलं आहे कांद्यामध्ये, कांदा लवकर भाजला जातो म्हणून. चुलीमध्ये हारावर कांदे भाजून झणझणीत भाजी बनवली जाते. पण शहरात सध्या आपल्याकडे चूल नाही, त्यामुळे आपण गॅसवरच भाजून घेतो. मस्त कांदा छान भाजायचा आहे सोनेरी रंग येईपर्यंत. आज या रस्स्यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, त्याच्याने रस्सा छान चवदार बनतो. रेसिपी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल काय सिक्रेट पदार्थ आहे तो. आता मी ही खोबरं बारीक करून घेते. प्रथम खोबरं कोरडं असल्याने मिक्सरला प्रथम बारीक करायचं आहे आपल्याला. खोबरं बारीक झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक वाटून घेणार आहे. मी यात टोमॅटो वापरणार नाही आहे, मला चिकनच्या भाजीत टोमॅटो आवडत नाही. मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, अर्धा किलो चिकन आहे. आता त्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. हळद घातली एक चमचा, एक चमचा मी धना पावडर घातली आहे, एक चमचा मी कांदा लसूण मसाला घातला आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. हे काश्मीरी लाल तिखट घातलं आहे एक चमचा मी. तुमच्याकडे हवे असले ते पदार्थ मसाले टाक, कोरडे मसाले वापरा तुम्ही, छानच बनतं चिकन. तरीही मी आयता कुठलाही मसाला वापरणार नाही, हे माझे घरगुती मसाले आहेत. आता आपण एक चमचा मीठ टाकणार आहोत त्यामध्ये. हे सगळं जिन्नस चिकनला छान लावून घेणार आहोत आपण. आणि चिकन एक तास किंवा अर्धा तास तुमच्याकडे वेळ नसेल कमीत कमी पंधरा मिनटं तरी मॅरिनेट करून ठेवायला हवं. मॅरिनेट केल्याने चिकनची टेस्ट छान होते. असं प्रत्येक पीसला लागेल असा मसाला लावून घेतला आहे मी. आता हे झाकून ठेवणार आहे मी अर्धा एक तासासाठी. मी एक तास ठेवणार आहे, मला वेळ आहे भाजी करायला. तुम्ही तुमच्या सवडीनुसार ठेवावं. आता कुकर गरम करून घेतला आहे. कुकरमध्ये मी दोन चमचे पळी तेल टाकणार आहे.
त्या तेलामध्येच आता आपण भाजी करू. मी चिकन शिजवून घेत नाही वेगळं, मी डायरेक्टली कुकरला शिजवते. काही भागात चिकन शिजवून घेतलं जातं, पण मी डायरेक्टली प्रिपेअर करते. चव छान होते आणि भांडी देखील कमी पडतात. आता तेलात मी हे वाटण टाकलं आहे, आपण दळलेलं खोबरं, लसूण, कांद्याचं वाटण तेलात छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे गॅसची फ्लेम मंद आणि मीडियम याच्यावरच आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. छान परतल्यानंतर बघा या प्रकारे खूप छान सुवास पसरला आहे घरामध्ये. अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता एका पातेल्यात मी पाणी गरम करून ठेवते आहे. भाजीला टाकण्यासाठी पाणी गरम केल्यामुळे भाजीला छान तवंग येते. मसाला छान तेलात परतून घेऊ आपण. खूप छान सुवास पसरला आहे. त्यात मी एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे. मी जास्त मसाला एक चमचा लाल कश्मीरी मिरची टाकली आहे. मी जास्त मसाले वापरणार नाही, कारण की आपण चिकनला मॅरिनेशनला मसाले सगळे वापरले आहेत. तेलात फक्त तवंग येण्यासाठी मी थोडे मसाले टाकले आहेत, एक एक चमचा. मसाला देखील छान परतून घ्यायचा आहे. आता आपण मॅरिनेशन केलेले चिकन टाकायचं आहे खोबऱ्याच्या वाटणामध्ये, ते देखील छान परतून घ्यायचं आहे. मी चिकन पहिले शिजून नाही घेतलं, मी डायरेक्टली भाजी करते आहे मॅरिनेशन करून. चिकन कुकरमध्ये छान परतून घ्यायचं आहे आपल्याला खालीवर करत. चिकनच्या प्रत्येक पीसला मसाला लागला पाहिजे. या प्रकारे छान फिरून घ्या सगळा मसाला. आता आपण कुकरचं झाकण कमी करू गॅसवर ठेवून, कुकर झाकण पूर्ण लावायचं नाही, फक्त झाकायचं आहे. आणि आपल्याला पाच दहा मिनटं तेलात तसंच परतू द्यायचं आहे. पाणी टाकलं नाही मी अजून. त्याच्याने चिकन छान म मऊ सु शिजतं. डायरेक्टली कुकरचं झाकण लावायचं नाही आपल्याला, तेलात पाच दहा मिनटं होऊ द्यायचं आहे. आता मसाले चिकनला छान कोट झाले आहेत. आता त्यामध्ये मी गरम पाणी टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला कितपत घट्ट कितपत पातळ आवडतं त्यानुसार. मी साधारण तीन कप पाणी टाकलं आहे. मी चार लोकांसाठी बनवते आहे भाजी. गरम पाणी टाकल्याने तवंग छान येतो भाजीला. आता कुकरचे झाकण लावून आपण तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. पहिली शिट्टी मोठ्या ग्लास गॅसवर काढायची आहे, उरलेल्या दोन शिट्ट्या या लो फ्लेमवर काढायच्या आहेत. आता माझी सिक्रेट वस्तू ही आहे. मी एक वाटी छोटी वाटी पंढरपूर डाळ घेतला आहे. डाळ्या देखील बोलल्या जातात काही भागात त्याला. त्या डाळ्या मी छान भाजून घेणार आहे कमी गॅसवर. हे डाळ्यांचं पीठ वापरल्याने भाजीचा रस्सा छान घट्ट होतो, चवीला देखील छान लागतो.
छान कमी गॅसवर डाळ्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. भाजी झाल्यानंतर आपण डाळ्या टाकायच्या आहेत. मी कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेते तोपर्यंत. पहिली शिट्टी मोठ्या गॅसवर काढायची, उरलेल्या दोन्ही शिट्ट्या आपल्याला मीडियम टू ले लो फ्लेमवरच काढायच्या आहेत. आता हे डाळ्या आपण भाजून झाल्या आहेत. आपण ह्या मिक्सरला गार करून मिक्सरला याची पावडर बनवून घेऊ. ह्या आपण कोणत्याही मसाल्याच्या भाजीत वापरू शकतो. ते डाळ्यांचं पीठ मी एक चमचा घेतला आहे. माझे कुकरचे तीन शिट्ट्या देखील झाल्या आहे. या वाटीत मी मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घेतलं आहे. ज्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्यामुळे त्याचा कलर त्याचा हा दिसतोय. त्या पाण्यामध्ये आपण ते डाळीचं पीठ दोन दीड चमचा साधारण पीठ घेतलं आहे मी, मिक्स करून घेतलं आहे. डायरेक्टली पीठ टाकायचं नाही, पिठाच्या गोठोळ्या बनतात भाजीमध्ये. या प्रकारे पीठ वाटीत मिक्स करून घेतलं आहे. भाजीचा कुकर देखील तीन शिट्टे झाले आहेत, गार झाला आहे. आता लो फ्लेमवर गा हे ठेवायचं आहे, भाजीचं ठेवायचं आहे आपल्याला. कुकरचं झाकण मात्र लावायचं नाही आहे. बघा किती छान तवंग आला आहे भाजीला, आलं ना तोंडाला पाणी. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तसेच तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते देखील कमेंट करा मला. किती छान दिसते आहे आपली भाजी बघा बरं. सगळे मनसोक्त खातील, आवडीने खातील. आता ह्या भाजीमध्ये गॅसची फ्लेम मंद आहे आपली. आता भाजीमध्ये आपण केलेल्या पिठाचं पाणी टाकायचं आहे डाळ्यांचं, आणि भाजीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे पीठ आणि रस्सा घट्टसर होतो, एक संध होतो. भाजी आपल्याला कमी गॅसवर सात ते आठ मिनटं उकळू द्यायची आहे. सगळ्यात शेवटी मी कसुरी मेथी घेतली आहे. मी कसुरी मेथी छान हातावर क्रश करून भाजीमध्ये टाकणार आहे. कसुरी मेथीने खूप सुंदर सुवास येतो भाजीचा. मी कोथिंबीर वाटणात वापरली आहे, त्यामुळे मी कोथिंबीर वरून वापरणार नाही. आपली रेडी झाली आहे आपली भाजी. चवीला खूप छान झाली ती, खूप छान, सगळ्यांनाच आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. अगदी पाच ते सात मिनटं आपल्याला भाजी उकळू द्यायची आहे, झाकण लावायचं नाही. आता सर्व करूया. चला तर आपण, मुलं जेवायला वाट बघतायत माझी. मी डिशमध्ये घेतली आहे, डिशमध्ये तर भाजी सर्व करून घेते. या मंडळी जेवायला तोंडाला पाणी आलं ना तुमच्या, या जेवायला. माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Like share subscribe please. Thanks for watching.